नमस्कार, आज आपण महाशिवरात्रीनिमित्त एक स्पेशल अशी ही रेसिपी बनवणार आहे. बटाट्याची रस्सा भाजी उपवासासाठी बनवणार आहे आणि खूपच छान अशी ही बटाटा भाजी बनवणार आहे. आपण खिचडी तर बनवतोच, पण खिचडीच्या सोबत खाण्यासाठी अशी रस्सा भाजीसुद्धा तुम्ही बनवून बघा. आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी उकडलेला बटाटा, शेंगदाणे आणि ओले ओलं खोबरं घेतलेले आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहेत. शेंगदाणे छान अशी शेंगदाणे भाजून घ्यायची, जास्त टरकलवरचं काळा होईपर्यंत भाजायची नाही आहेत. थोडेसे लालसर झाले की लगेच शेंगदाणे काढून घ्यायची आहेत, नाहीतर आपण जी भाजी बनवतो त्याची चव जाते. त्यामुळं अशा प्रकारे ही शेंगदाणे भाजून घ्यायचे. थोडंसं कडवटपणा येतो म्हणून जास्त शेंगदाणे भाजायची नाही आहेत. आणि अशा प्रकारे हाताने चोळून मी त्याची टरकलं काढून घेतली आहेत आणि त्यानंतर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आहे. आणि त्यानंतर ओलं खोबरं आणि हिरवी मिरची यामध्ये वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखट तुम्हाला जसं हवं असेल त्यानुसार तुम्ही तिखटासाठी हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आणि एकदा मिक्सरमध्ये दळून पुन्हा पाण्याचा वापर करून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. आणि उकडलेला जो बटाटा आहे त्याच्या अशा प्रकारे फोडे करून घेतले आहेत. आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी अगदी पाचच मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. आणि तुम्ही नक्की शिवरात्रीला ही अशी जी रस्सा भाजी जी आहे बटाट्याची ती तुम्ही तयार करून बघा. आणि कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये साजूक तूप घातलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणा तेलाचा वापर करू शकता. आता बटाटा जो आहे तो त्यामध्ये परतून घेणार आहेत. बटाटा आपला आधीच शिजलेला आहे, म्हणजे आपण उकडून घेतलेला बटाटा त्यामध्ये टाकला आहे, त्यामुळं त्याला शिजण्याची गरज नाही आहे, पण थोडासा असा परतून घ्यायचा आहे. छान असा एखादा मिनिट परतून घेतलेला आहे आणि बटाटे तुपामध्ये छान असे परतले गेले आहेत. आणि मिक्सरमध्ये दळलेलं जे वाटण आहे ते यामध्ये टाकून घेणार आहेत. सर्व वाटण अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपण मी याच्यामध्ये परतून घेणार आहेत. म्हणजे जो शेंगदाण्यांचा किंवा मिरच्यांचा जो कच्चेसरपणा असेल तो निघून जाईल म्हणून आपण असं तेलामध्ये परतून घेतलं आहे. आणि त्यानंतर वाटण परतून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहे. भाजी आपल्याला जशी हवी असेल त्या प पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालणार आहे. आणि मी फोडणीसाठी जिरे वापरलेले नाही आहे, कारण आम्ही जिरेसुद्धा खात नाही आणि कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये टाकणार नाही आहे. उपवासाची उपवासाला आम्ही ह्याच एवढेच खातो, अशाच प्रकारे खातो, त्यामुळं आम्ही यामध्ये जिरे आणि कोथिंबीरचा मी वापर करणार नाही आहे. तुम्ही जर खात असाल तर टाकले तरी चालतील. अशा प्रकारे मी ही बटाट्याची रस्सा भाजी तयार केली आहे आणि खूप झटपट तयार झाली आहे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि एक उकळी आली की ही भाजी पूर्ण संपूर्ण भाजी अशी तयार झाली आहे आणि खूप चविष्ट आणि चवदारसुद्धा ही भाजी लागते आणि उपवासासाठी वेगळं काहीतरी खावंसं वाटतं आणि म्हणून अशा प्रकारे जर भाजी केली तर सर्वजण आवडीनेच खातील अशी ही बटाटा रस्सा भाजी आज आपण तयार केली आहे. आणि भाजीलासुद्धा उकळी फुटलेली आहे आणि भाजीचा वाससुद्धा इतका सुंदर येतोय. साजूक तुपाने तर ह्या भाजीची चव खूप छान लागते. अशा प्रकारे आज आपण भाजी तयार केली आणि तुम्ही हवी तशी भाजीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. यापेक्षा दाटसरसुद्धा तुम्ही रस्सा ठेवू शकता किंवा यापेक्षा पातळसरसुद्धा तुम्ही रस्स्याचा वापर करू शकता. अशा प्रकारे मी आज ही भाजी तयार केली आणि बघू शकता तुम्ही की ही भाजी जी आहे ती कशा प्रकारे तयार झाली आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या शिवरात्रीला नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला, धन्यवाद.